नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoiमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज मी आपल्याला श्रीखंड कसं बनवायचं ते दाखवणार आहे. तर श्रीखंड बनवण्यासाठी आपण पहिल्यांदा दही लावून घेऊया. तर इथे मी 1.5 लिटर घेतलं आहे फुल क्रीमवालं दूध आणि दूध पाणी न घालता तापवून घेतलं आहे. आणि आपल्याला ना हलकंसं गरम दूध पाहिजे. गरम दूध असल्याने दही एकदम घट्ट लागतं. आणि याच्यामध्ये 1.5 चमचा मी घेतला आहे दही. आणि हे दही लावताना जे विरजण असतं ते सुद्धा घट्ट घ्यायचं, म्हणजे दही अगदी घट्ट लागतं. आणि असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर हे दही आहे ना, हे दुधामध्ये टाकून घ्यायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने साई दुधातली काढून घ्यायची नाही आहे, साईसकट आपल्याला दूध वापरायचं आहे. आणि कमीत कमी 3 वेळा असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि दही आहे ना एकदम घट्ट लागतं. आणि दूध जर चांगलं असेल ना तर दही एकदम चांगलं बनतं आणि दही चांगलं झालं तर श्रीखंड पण एकदम चांगलं बनतं. हे बघा, मी 3 वेळा असं मिक्स करून घेतलं आहे आणि याच्यावर झाकण ठेवून आपल्याला रात्रभर ठेवायचं आहे. तर मी रात्री 10 वाजता दही लावलं, त्याच्यानंतर 7 वाजता मी दही फ्रीजमध्ये ठेवून दिलं 2 तास साधारण. फ्रीजमध्ये ठेवल्याने काय होतं, दही अजिबात आंबट होणार नाही आणि आपलं श्रीखंडसुद्धा आंबट होणार नाही. आणि पाहू शकता दही किती घट्ट लागलं आहे, तरी पण ह्या दुधामध्ये थोडंसं पाणी होतंच जास्त. आणि एक टोप घ्यायचा, त्याच्यावर एक चाळण घ्यायची आणि त्याच्यावर एकदम पातळ कपडा आहे ना तो टाकून घ्यायचा. जितका पातळ कपडा असेल ना तो टाकून घ्या. आणि शक्यतो पांढरा किंवा हाफ व्हाईट कपडा वापरा, कलरचा कपडा वापरू नका. आणि दही बघा असं सगळं टाकून घ्यायचं आहे कपड्यावर आणि थोडंसं असं पिळून घ्यायचं आहे. एक तर तुम्ही अशा पद्धतीने बांधून ठेवा किंवा मी आता दाखवले त्या पद्धतीने ठेवा. असं थोडंसं प्रेस करायचं आणि हे पाणी निघण्यासाठी कमीत कमी 5 तास लागतात. तर सगळं पाणी आपल्याला याच्यातलं काढून घ्यायचं आहे. तर याच्यावर एक प्लेट ठेवायची आणि थोडंसं वजन ठेवायचं आहे, म्हणजे पाणी लवकर निघून जाईल. आणि त्याच्यानंतर मी आणखीन जास्त वजन ठेवलं त्याच्यावर आणि त्याचं पाणी सगळं काढून घेतलं आहे. हे बघा, आणि पाहू शकता आपला चक्का तयार झाला आहे. ह्याच्यात परत पाणी असेल तर ते असं पिळून घ्यायचं आणि याला 2 टिश्यू लावायचे असे आणि जे पाणी असेल ना एक्स्ट्राचं ते काढून घ्यायचं अशा पद्धतीने दाबून दाबून असं 2-3 टिश्यूनी करून घ्यायचं, म्हणजे त्याच्यात पाणी राहणार नाही. आणि आपला चक्का आता तयार झाला आहे. तर हा एका बाउलमध्ये किंवा वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे आणि मोजून घ्यायचा आहे. तर जितका आपला चक्का तयार झाला आहे ना, तर त्याच्यापेक्षा थोडीशी कमी साखर घेतली आहे. साखर जाड आहे म्हणून मी कमी घेतली आहे. बारीक साखर असेल तर सेम प्रमाणात घ्या. आणि ही साखर आहे ना मी बारीक दळून घेतली आहे. आणि दळायच्या आधी थोडीशी वेलची आणि साखर आधी बारीक करून घ्यायची, त्याच्यानंतर साखर टाकून मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. आणि हा चक्का एका बाउलमध्ये आता काढून घ्यायचा आहे. आणि जी पिठी साखर आहे ती ह्याच्यामध्ये थोडी थोडी करून मिक्स करायचं आहे. वेलची सकट पिठी साखर आहे. आता छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे. साखर दह्यामध्ये मिक्स व्हायला पाहिजे चांगली. हे बघा साखर मिक्स झाली. आणि मी 1 चमचा गरम दूध घेतलं आणि त्याच्यामध्ये चिमटीभर केशर टाकली होती आणि 5 मिनटं ठेवून ते पण याच्यामध्ये टाकून दिलं आहे. आणि 1 ते 1.5 चमचा दूध वापरायचं आहे केशर भिजवण्यासाठी. जास्त दूध घातलं तर श्रीखंड पातळ होईल. आणि हे पण छान असं फेटून घ्यायचं आहे. गुठळी पूर्ण मोडून टाकायची आहे. आणि घरच्या घरी अतिशय असं टेस्टी श्रीखंड बनतं. हे बघा केशरमुळे कलरसुद्धा खूप छान आला आहे. थोडेसे ड्रायफ्रूट टाकायचे. आणि असंच तुम्ही मँगो श्रीखंडसुद्धा बनवू शकता. फक्त 1 चमचा याच्यामध्ये मँगो इसेन्स टाका आणि थोडासा येलो कलर टाका की तुमचं मँगो श्रीखंड तयार होईल.
आणि घरचं श्रीखंड ना खायला अतिशय टेस्टी लागतं. तुम्ही कोणत्याही सणाला हे श्रीखंड बनवून बघा. थोडंसं गार्निशिंग करायचं, वरनं पिस्ता टाकायचं. हे बघा, खूप छान असं श्रीखंड झालं आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.